हिंदू मुस्लिम ऐक्य जपणारा लेंगऱ्याचा उरूस. खानापूर तालुक्यातील महत्त्वाचं गाव म्हणजे लेंगरे. गावच्या पाचवीला दुष्काळ पुजलेला असायचा. गावात दुष्काळ असला तरी गावातल्या लोकांच्या डोक्यात कधीच दुष्काळ नव्हता. आज मितीला दुष्काळ तर इतिहास जमा केलाच, पण माणूस पण कायम टिकवून ठेवला. लेंगरे गाव म्हणजे विविधतेनं नटलेलं गाव. गावच्या दोन बाजूला दोन तलाव आणि गावच्या टेकडीवर विसावलेला कलंदर बाबांचा दर्गा दिमाखात उभा आहे. सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या कलंदर बाबांचा उरूस हे गावचं वैशिष्ट्य व वेगळेपण आहे. चैत्र महिन्यामधील गुढीपाडव्याच्या आठ दिवसानंतर उरूस असतो. उरसाच्या निमित्तानं दर्ग्यावर रोषणाई केली जाते. उरसाच्या निमित्तानं कोणत्याही प्रकारची स्पर्धा न घेता हौसेनं बाबांच्या टेकडीवर खालून वरपर्यंत बैलांचे गाडे पळवले जातात. प्रेक्षणीय गाडे पाहण्यासाठी लाखो माणसं येतात. खानापूर तालुक्यातील पूर्व भागातील सर्वात मोठी यात्रा म्हणून कलंदर बाबांचा उरूस पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या उरसाकडं पाहिलं जातं. उरसाच्या दिवशी राजशाही पद्धतीनं निघणारी सवाद्य मिलव मिरवणूक, कलंदर बाबांच्या टेकडीवर खालून वर जिद्दीनं पळणारे बैलांचे गाडे, लोककलेला प्रोत्साहन देणारे वेगवेगळे उपक्रम, भेदिक, पोवाडे, बँड पथक तसेच गावचे गावपण जपणारे जंगी कुस्त्यांचं मैदान, तमाशाचा फड, उरसांच्या निमित्तानं आलेले पै पाहुणे व मित्रपरिवार. गावातील प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद ओसंडून वाहत असतो. लेंगरे हे एकात्मतेचं आणि संस्कृती जपणारं गाव आपल्या एकतेचा संदेश उरसातून देत असते. यात्रेच्या आदल्या दिवशी मध्यरात्रीपासून संदलनं खऱ्या अर्थाने यात्रा सुरुवात होते. बँड पथकाच्या वाद्यवृंदांचा आवाज, तमाशाचा झकास फड, श्रद्धेनं दंडस्नान घालणारे भाविक, फकीरांचा खेळ, ग्रामपंचायत जवळ दुर्बीळ वाद्यांची मैफिल, गावातल्या चावडीपासून माळांच्या चादरी घेऊन जाणारे भक्तजनांचे लोंढे दिसून येतात. प्रसन्न व उत्साही वातावरणात पहाटे चार वाजेच्या सुमारास मानाचा गलेफ, फुलांच्या माळांची चादर घेऊन भव्य मिरवणूक निघते. गावातील सर्व प्रकारची वाद्यमंडळी या शाही मिरवणुकीच्या मध्यभागी असतात. फटाक्यांची भव्य आतषबाजी आणि फुलांच्या व अगरबत्तीच्या सुगंधानं अख्ख्या गावात आल्हाददायी व प्रसन्न आनंददायी उत्साही वातावरण बघायला मिळते. मानाच्या ग्लेफाचा मान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ज्येष्ठ नेते कैलासवासी जालिंदर बापू शिंदे यांच्या घरात असतो. बापूंचे चिरंजीव मच्छिंद्र शेठ शिंदे पाटील यांच्यासह माय मोरताब आणि शाही पोशाखातील विविध समाजातील मानकरी मिरवणुकीत अग्रभागी सहभागी होतात. लाल शहबाज की दो चार हो दिन या आवाजानं मिरवणुकीचं वातावरण दुमदुमून निघते. लेंगरे गावची अस्मिता आणि संस्कृतीचं संवर्धन करणारा, लेंगरे मातींची सुगंध केले कलेच्या माध्यमातून महाराष्ट्रासह भारतात पसरवणारा लेंगरेंचा दरबार बँड हे लेंगरेंच्या उरसाचं प्रतीक आहे.
कैलासवासी सुदामभाऊ ऐवळे व ऐवळे परिवारांची लेंगरे गावाशी असलेले बांधिलकी दरबार बँडनं कित्येक वर्ष जपली आहे. गावच्या चावडीपासून मिरवणुकीला सुरुवात होते. या शाही मिरवणुकीच्या पाठीमागे दोन मानाचे गाडे असतात. खालच्या आळीचा मानाचा ग्लेफ गाडा व लिंबाजी पाटलांच्या आळीचा मानाचा ग्लेफ वा गाडा वाद्यवृंदांसह दिमाखात असतो. कलंदर बाबांच्या दर्ग्यात मानकऱ्यांच्या हस्ते गलेफ चढवल्यानंतर मानाचे गाडे खालून वर टेकडीवर येतात. गाडे पाहण्यासाठी प्रचंड गर्दी असते. गावातील घराघरात गोड नैवेद्य मलिदा तयार केला जातो. अनेक लोक फकीर मंडळींना घरी जेवणास बोलावतात. विशेष म्हणजे संदल दिवशी अख्खा गाव जागा असतो आणि या आनंदात सहभागी होत असतो. सांस्कृतिक परंपरा व गावपण टिकवणारा हा उरूस विविध उपक्रमांनी समृद्ध व परिपूर्ण असतो. लेंगरेंचा उरूस हा एकतेचा, एकात्मतेचा, समानतेचा आणि आपल्या मातीचा गंध आणि गावचे गावपण जपणारा आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.